बस.
हो.
आता काय बोलायचं मला समजत नाही, पण तरी वाटलं की बोलावं तुझ्याशी. तुला कोणी आवडत असेल तर अगोदर सांग, तुला कोणी आवडतंय का?
बोला ना मग. नाही, कोणच आवडत नाही मला.
नाही का?
नाही, म्हणजे माझी इच्छा होती की मी अरेंज मॅरेजच करावं आणि घरचे म्हणणं त्याच मुलाशी करावं.
कसं तू सुंदर आहे, मग तुला प्रपोज वगैरे तर केले असतील ना कोणी?
हा, म्हणजे करत असतात, पण मग मला मला नाही आवडलं अजून कोणी असं.
नाही का? मग का बरं? म्हणजे तुझी असं अपेक्षा, तुझ्या अपेक्षेनुसार तुला भेटलं नाही कधी?
हा, अपेक्षानुसारच नाही भेटला जरा, असंच म्हणलं तरी चालेल.
मला तरी कळू तुझ्या काय अपेक्षा आहेत तशा, असं एखाद्या ज्याच्यावर लग्न करते त्या मुलाकडून काय अपेक्षा आहेत?
जास्त काय अपेक्षा नाही, फक्त पाचच अपेक्षा आहे.
सांग ना, मला पण ऐकू वाटतील.
पाच म्हणजे पाच अंकी पगार असलेला.
म्हणजे किती? 1 लाख, 2 लाख, 5 लाख असं?
हा, 1 लाख 2 लाख असा असलेला पाहिजे. चार म्हणजे फोर व्हीलर गाडी. मला ना थार गाडी खूप आवडते. थार ती असली पाहिजे एकदम ब्लॅकमध्ये, म्हणजे कधीतरी आम्हाला फिरायला वगैरे असं आउट ऑफ गेलं तर त्या थारमध्ये बसून जा. थ्री म्हणजे 3 BHK पाहिजे, जसं की सिटीमध्ये पाहिजे, पुणे मुंबईमध्ये. आणि टू म्हणजे टू व्हीलर पाहिजे, जसं की आम्ही संडे, सॅटर्डे संडे कुठेतरी फिरायला गेलो पाहिजे, मूवीला वगैरे. आणि वन म्हणजे एकुलता एकच मुलगा पाहिजे.
आणि जर एखादा त्याला भाऊ बहीण असली तर मग त्यांचं मारून टाकायचे, ठेवायचे?
नाही, म्हणजे मग त्याच्यामुळेच मग मला तसा मुलगा नको ना, एकुलता एकच पाहिजे.
हा तर प्रश्न असा विचार करण्यासारखाच झालाय. आणि समजा एखाद्या 1 लाख, 2 लाख, 5 लाख पगार आहे, पण नोकरी न करता व्यवसायातून आहे बरं का, आणि त्याला एखादी बहीण आहे आणि ती उद्या बहिणीने हिस्सा मागितला, मग काय करायचं?
आता हा. हम्म. हा, मग तर बरोबर आहे.
साधं लॉजिक आहे ना. एकुलता एक मुलगा ठीक आहे आणि त्याला बहीण असू शकते, मग
हम्म. बहीणचं तर मग पण हिस्सा मग.
सपोज तिचं लग्न झालंय आणि तिचं काय कारण असतं प्रॉब्लेम आलाय, मग हे म्हणजे मला एक विचारायचं, मी माझं नाही सांगत तुला.
हम्म. मग तर अवघड आहे. हम्म, नाही बरोबर आहे तुमचं हे. मग त्यापेक्षा मग मी म्हणन मुलगी नसलेली बरी, एकुलता एकच मुलगा.
बरं, आणि फोर व्हीलर थारच
हा, थार मला ही पहिल्यापासूनच खूप आवडते.
का बरं? टाटाची पंच चालली असती छोटी मोठी, इतकी मोठी गाडी दोघंच फिरणार असेल तर थारला ॲव्हरेज किती आहे?
अहो, थार म्हणजे दिसायला कसली क्वालिटी दिसते बघा ना, फिरायला वगैरे.
हां, अच्छा, म्हणजे स्टँडर्डनेस मेंटेन करायचं आहे.
हा, असं मस्त.
आणि फ्लॅट 3 BHK 2 BHK मध्ये काय होतं?
2 BHK मध्ये.
1 BHK मध्ये काय होतं?
1 BHK ती खूप कमी जागा होती हो. 3 BHK, हा, 3 BHK म्हणजे कसं मोकळं वातावरण वाटतं.
कंजेस्टेड वाटतं. तू काय करतेस? तुझ्या घरचे काय करतात? म्हणजे
काही नाही, शेतीच करतात घरचे.
शेती करतात.
हो.
किती शेती आहे तुम्हाला?
आम्हाला काय 2 एकर असेल.
मग तुमचं जवळजवळ 2-3 कोटी रुपये टर्नओव्हर असेल ना?
आता एवढं काय माहित नाही, पण काय माहिती आता.
साहजिक आहे ना. आता तू एवढी लाखांची 25 लाखाची थार अशा गोष्टींची अपेक्षा करते म्हणजे तुमचं बी तसं स्टँडर्डनेस असेल ना. वडील किती वय आहे तुमच्या वडिलांचं?
53 आहे.
53 नाही. मग तुमचं बी असेल ना एखादा बंगलो वगैरे?
हम्म. नाही, बंगलो नाही सध्या, बांधायचं चाललंय पण अजून टाइम आहे.
कुठं मळ्यान राहायला बांधताय?
नाही, इकडेच शेताकडे बांधतोय.
मला वाटलं तिकडे मुंबईला मराठा रॉयल बांधताय काय.
नाही, ते शेती करायला आवडती.
तुला मग पुणे मुंबईला जायचं म्हणलं एखादा असतं ना हिंजवडी पार्कला वगैरे, मग तिथं मगरपट्ट्याच तिथं.
नाही, तसं काही नाही, म्हणजे शेताकडंच बांधायचंय घरच्यांना.
मग शेताकडे बांधायला बंगलो कशाला लागतो? एक छोटासा घर लय झालं, सफिशियंट आहे तेवढं.
बांधू मग नंतर, अजून सध्या तर नाही बांधायचं, सध्या पैशांचा प्रॉब्लेम चालू आहे घरी, त्याच्यामुळे मग नाही बोलले.
बरं, शेती 2 एकर म्हटलं, त्याच्यात बागात असेल नसेल, पण त्याला एका जोडधंदा आहे का वडिलांचा?
हा, त्यांचा म्हणजे आमचा स्वतःचा एक टेम्पो आहे, त्याच्यावर जातात, भाडं असलं की मग जातात.
मग नवीन घेतला होता?
नाही, सेकंडच घेतला होता.
अच्छा, मग टर्न ओव्हर तर भरपूर मोठा असेल म्हणजे तुमचा हे. तुम्ही भावंडे किती सगळे?
आम्ही चार भावंड आहे.
बहिणी किती तुम्ही?
बहीण आम्ही दोघी जणी आणि दोन भाऊ.
आणि मग आता समजा मुलांनी अशी अपेक्षा ठेवली असती, त्या दोन बाकी तीन जणांचं काय करायचं? एकुलती एक मुलगी पाहिजे, म्हणजे उद्या मागं पुढे त्या मुलाचंच होईल सगळं असं.
आता तसं नाही, आता आम्ही काय करणार त्याला?
आणि तू कसं काय अपेक्षा केली अशी? वडापाव खाल्लेला किती दिवस झाले?
ते माझ्या कालच चाललं होतं.
कालच खाल्ला होता?
हो.
असं होय. 10 रुपयाचा वडापाव खाता आणि पिझ्झा, बर्गर, मॉल. हा, तुमच्या काय अशा डोक्यात मेंदूनी पाणी झालं एक थोडंसं? एवढ्या अपेक्षा करायच्या म्हणजे सुंदर असलं किंवा ते एखादं घरची परिस्थिती ओळखून तरी लय मोठ्या घरचं स्वप्न बघायचं आणि स्वतः घरी खायची पंचायत आहे तुमची. कसं रे?
आता होते माझ्या अपेक्षा म्हणून मी सांगितलं, तुम्ही विचारलं म्हणून मी सांगितलं.
तुझ्या अपेक्षेनुसार जर असा पोरगात नाही भेटला तर मी तरी कुठं चाललोय तर पळून? मला बी बघू दे ना हे पोरीने लग्न कुठं केलंय. हा, पावसा पाण्यात दिवस येते, पावसात मी तुला बोलाय आलो म्हटलं बे बोलावा. असल्या पुरीच्या अपेक्षा बघून मला नाही वाटत माझं आयुष्य काढायला लागेल. मला नाही करायचं तुझ्यावर लग्न, मी बघतो एखादी दुसरी.